चला आज बनवायचं आहे मस्त पनीरची भाजी आणि मस्त ढाबा स्टाईल आपल्याला पनीरची भाजी करायची आहे. त्यासाठी मी घरीच पनीर तयार केलेलं आहे, एकदम मऊसूत आणि स्पंजी. बाहेरच्या पनीरमध्ये खूप भेसळ असते, तर आपण सहसा घरीच तयार करतो पनीर. खूप छान पनीर तयार झालेलं आहे बघा. 2 लिटर दुधाचं केलेलं आहे मी पनीर. आणि आता आपल्याला ते कापून घ्यायचं आहे बघा पनीर मस्त. आणि 15-20 मिनटात तयार होतं पनीर आपलं घरचं. खूप छान मस्त तयार झालेलं आहे बघा. आता आपल्याला मसाला काढायचा आहे. आपल्याला ढाबा स्टाईल बनवायची मस्त पनीरची भाजी. सुरुवातीला मी कांदे घेतलेले, ते कापून घेतलेले बघा. 3-4 कांदे घेतलेले आणि ते उभे कापून आता कढईमध्ये टाकलेले आहे मी. आणि 4 टोमॅटो घेतलेले ते पण कापून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी काजू टाकणार आहे, खडे मसाले, आलं, लसूण. आता खडे मसाले टाकलेले बघा, छोटी मोठी विलायची, दालचिनी आहे, मिरे, तेजपत्ता आणि बघा आता काजू पण टाकून झालेले, टोमॅटो पण टाकून घ्यायचे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ. आणि नंतर मिक्सरमधून आपल्याला मसाला काढायचा आहे मस्त पनीरसाठी. आणि मस्त आपल्याला घडीचा पराठा करायचा आहे. त्याला लच्छा पराठा पण म्हणतात, पण आपण घडीचा पराठा म्हणू शकतो, मस्त पनीरच्या भाजीबरोबर खाण्यासाठी. आता ही गार झालं का मग आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. मसाला गार झाल्यानंतर आता मिक्सरमधून मसाला काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघा मस्त दळला गेलेला आहे मी मसाला आपला. इकडे पॅन पण ठेवलेला आहे मी गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे. आणि थोडी ताज्या दुधावरची साय घ्यायची आपल्याला नंतर टाकण्यासाठी त्याच्यावर, म्हणजे एकदम ढाबा स्टाईल आपली पनीरची भाजी तयार होईल. थोडंसं वरतून टाकायचं पनीरची भाजी तयार झाल्यानंतर. ते फेटून घेते थोडंसं मी, साय ताजी घ्यायची फक्त. आणि ते एका बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता मसाला टाकायचा आहे बघा आपल्याला. तेल टाकलेलं आहे. सगळा मसाला टाकून झालेला आहे पॅनमध्ये.
गरम होता जास्त, थोडासाच गार झाला होता आणि गरम होता. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा मस्त तेलामध्ये. आता मसाले टाकायचे आपल्याला मस्त मस्त गरम मसाला टाकलेला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोड्या वेळ झाकण ठेवायचे आणि मसाला होऊ द्यायचा आहे. बघा किती छान तयार झालेला मसाला. आता त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकणार आहे, त्याच्याने खूप छान वास येतो आणि फ्लेवर पण खूप, भाजी पण खूप छान लागते. आणि बघा आता पनीर टाकायचं आहे आपल्याला, छान परतून घ्यायचे बघा मसाला पनीर. आता टाकली बघा मी कसुरी मेथी आणि थोडं पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. छान उकळी द्यायची भाजीला आपल्या मस्त. आणि मी थोडंसं बटर टाकलेलं त्याच्यामध्ये, त्याच्याने पण खूप छान येते भाजीला टेस्ट बटरमुळे, एकदम ढाबा स्टाईल. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आपली मस्त पनीरची ढाबा स्टाईल भाजी तयार झालेली खाण्यासाठी. आता एका कढईमध्ये बघा, छोट्या कढईमध्ये मी काढून घेतलेली आहे. आणि त्याच्यावर बघा आता मी मस्त मलाई टाकलेली आहे. आणि आता आपल्याला बनवायचे आहे घडीचे पराठे. त्यासाठी बघा मी उंडा घेतलेला आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर तेल नाही तर तूप टाकायचं आहे आणि हाताने पसरून घ्यायचं आहे, ते हाताने लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी तेलाचाच वापर केलेला आहे, सहसा तर मी तूप लावते, असं तेल आणि असं आपल्याला बघा अशा पद्धतीने घड्या तयार करायच्या आहे पराठ्याच्या, एकावर एक. आणि खूप छान आपला घडीचा पराठा तयार होणार आहे. नाश्त्याला मी करत असते एक. आणि लाटून घ्यायचा आहे बघा आपल्याला घडीचा पराठा. आणि तवा पण ठेवलेला आहे मी गॅसवर, तो पण गरम झालेला आहे. आता टाकून घ्यायचा आपल्याला पराठा.
तेल टाकलं आहे बघा मी वरतून आणि परत दुसऱ्या बाजूनी पण टाकलेलं आहे आणि छान मस्त तळून घ्यायचा आपल्याला पराठा घडीचा. आणि बघा किती छान तयार झालेला आपला घडीचा पराठा. आता दुसरा पण करून घेते मी. त्याला पण तसंच करायचं आहे, तेल लावून घ्यायचं आणि वर पीठ टाकायचं आहे वरून त्याला पण पराठ्याला आणि मस्त घडी तयार करायची. आता तेल लावून घेतलेलं आहे मी. असं पीठ टाकून घ्यायचं आपल्याला गव्हाचं आणि अशा घड्या पाडायच्या आपल्याला मस्त. त्याच्याने लेयर येतात मस्त पराठ्याला आणि खायला पण खूप छान लागतो पराठा. मग आपल्याला खायचा आहे पनीरबरोबर, त्याच्यामुळे मी तुपाचा वापर नाही केला, तेलाचाच केलेला आहे. आणि लाटून घ्यायचा आहे बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा कमेंटद्वारे. पनीरची भाजी, पराठा, घडीचा पराठा तुम्ही पण कशा प्रकारे करता ते पण सांगा. आता लाटून झालेला आहे बघा पराठा. आता तो पण आपल्याला मस्त तळून घ्यायचा आहे. आता आपले पराठे झालेले आहे दोन मस्त घडीचे. आणि बघा आता मस्त आपल्याला ताटात एका पनीरची भाजी काढायची आहे आणि मस्त कांदे कापून घेतलेले गोल राऊंडमध्ये आणि लिंबू खाण्यासाठी. आणि तयार आहे मस्त ढाबा स्टाईल पनीरची भाजी, घडीचे पराठे.